हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. इथं कविता रांगोळी घालत आहे. तुळशी वृंदावन इथं रांगोळीने ती रेखाटत आहे, बघू शकतात. तर तुळशी विवाहाच्या दिवशीचा हा vlog आहे, थोडासा लेट येऊ शकतो. तर इथं सुंदर अशी रांगोळी कविता काढत आहे. तुळशी वृंदावन तिने काढलेलं आहे, प्लस वर तिने तुळशी काढलेली आहे, बघू शकतात. तर इथं ती रांगोळी मांडत आहे आणि मी व्हिडिओ घेत आहे. मला खाली बसून <laughs> रांगोळी जमणार नाही. तर ते छान छान असे रंग ती त्यामध्ये भरत आहे. तर आम्ही काल जेव्हा बाहेर गेलो होतो तेव्हा बघितलं इथं पूर्ण गलीमध्ये ज्या काही गल्ली होती ना त्यामध्ये प्रत्येकाच्या दाराच्या पुढे सुंदर अशा रांगोळ्या होत्या. एक रांगोळी मी काल तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलीसुद्धा. तर अशा सुंदर सुंदर रांगोळ्या काढल्या जात होत्या, कारण मोठं अंगण आहे, छान अशी जागा आहे रांगोळी काढायला, त्यामुळे सुंदर आणि मोठ्या रांगोळ्या काढता येतात. तर बघू शकता इथं कविता देखील सुंदर अशी रांगोळी काढत आहे. रांगोळी काढून झालेली आहेत कविताची. छान तुळशी वृंदावन असं चित्र तिनं काढलेलं आहे रांगोळीने आणि Tulasi vivah लिहिलं आहे, कारण इकडे हिंदी जास्त बोलतात. आणि स्वस्तिक काढलेलं आहे भाचीने तुळशी वृंदावनच्या समोरच आणि रांगोळी घराच्या डाव्या बाजूला. आणि इथं आई सगळी काही तयारी करून देत आहेत. मी आईला सगळ्या वस्तू आणून दिल्या ज्या घरातच अवेलेबल होत्या देवाऱ्याच्या कप्प्यामध्ये. तर आपल्याला एक दिवस आधी इथं शहरामध्ये सगळ्या वस्तू आणून ठेवाव्या लागतात, तेव्हा कुठं आपले सण होतात. पण गावी सगळं काही अवेलेबल असतं, अगदी काही मिनटाच्या अंतरावरती सगळे शॉप वगैरे असतात, पण घरामध्ये सगळं अवेलेबल होतं. तर म्हणून आई मला सगळं काढून देत आहेत ताटामध्ये आणि मी दिव्यांची तयारी करत आहेत, कारण आज दिवेसुद्धा लागणार आहे. तर अशी काही आमची मालिकेंची तयारी सुरू आहे. कविता तिकडे स्वयंपाक करत आहेत आणि माझ्या मामीला देखील आम्ही बोलवलेलं आहे लग्न कार्यासाठी. तर शालिग्राम आणि तुळशीचं असं लग्न आज आहे. तर बघा मामीसुद्धा आली आहेत आणि आमची ऑलमोस्ट ऑलमोस्ट सगळी तयारी झाली आहे.
आता आम्ही तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर दिवे पेटवून झाले आहेत. आईने सगळी पूजेची तयारी करून घेतलेली आहे. तर आता दिवे आधी मी लावून देणार आणि नंतर कृष्णाला आम्ही आणणार देवघरातून आणि नंतर आम्ही तुळशीसोबत त्यांचा विवाह लावणार आहे. तर शेवटपर्यंत नक्की बघा कोणत्या पद्धतीने आम्ही लावतो. चला आता आधी दिवे लावतो. तुम्ही बघू शकता छान बहरलेली तुळस आहे आपली. इथं पाट ठेवलेला आहे आणि आता यावर कापड टाकला जाणार आहे आणि बाळकृष्णाला आणून त्यावरती ठेवलं जाणार आहे. आणि या पाटाच्या आजूबाजूला हे दोन दिवे लावणार आहे आणि हे तुळशीजवळ हा एक दिवा लावणार आहे. तर चला आता आपण आधी पाटावरती रुमाल टाकूया. तुळशीला देखील आपण वस्त्र घालणार आहोत, नंतर चुनरी टाकणार आहोत.
असा लंबा टाक आणि का अर्धा इकडे अर्धा तिकडे असा कर.
हो हो
हा असा असा बस मस्त आलं.
तयार आहेत लाह्या बत्ताशे, गोड शेव आणि सफरचंद ठेवलेला आहे. पाटावर हे चुनरी घालत आहोत आपल्या नवरीबाईला, तुळशीला, आणि हिरवा चुडा देखील त्यांना भरणार आहोत. आपण आपल्या नवरीबाईला हे काजळाची डबी, आरसा, मेहंदी, कंगवा, कुंकू आणि आपल्या टिकलीचं पॅकेट वगैरे देत आहोत. यामध्ये हळद आहे, यामध्ये हळद आहे. हे सगळं काही आपण आता तुळशीला देणार आहोत आपल्या नवरीबाईला.
तसंच ठेवा खाली.
अत्तर चला कृष्णाला घेऊन येऊ आपल्या.
माझ्या रांगोळीचं घेतलं का
भगवान की जय. राधे कृष्ण राधे कृष्ण राधे
राधे कृष्ण राधे कृष्ण कृष्ण
आणि तो पाट आता कोण कोण टाकते?
तर असं वाजत गाजत आपला नवरदेव आलेला आहे. शालिग्राम म्हणजेच आपले कृष्ण आलेले आहेत आणि आता मंगलाष्टकं सुरू होतील.
चलम सावधान
या.
मी पण करत जाईन तिकडे,
सावधान.
थोडे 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 थोडे
सावधान सावधान, हळूहळू टाक जा, बरोबर मिक्स कर प्रसादामध्ये.
थोडे थोडे द्या ना. तू भी ले.
सावधान. धीरे धीरे टाक जा म्हटलं ना, प्रसाद मिक्स करता.
सावधान.
सावधान सावधान सावधान.
अरे काढलं किती?
मग ना सावधान झालं ना. वाजवा वाजवा, लग्न लागलं, वाजवा वाजवा मामे.
किधर का ये इधर.
चिरंजो अद्गो मधवरको अद्गो मधवरको माधव दास रे साधो माधव दास रे साधो दया पुजारी जो जय जय श्री राम जो जो देशैया राम के राजा पंचायत करता हो बाबाजी करता हो पंचैया जय गेला नंत गेला लंका दहन करुणी लंका दहन करुणी अशी मारता मारी राज मारी होने तिला होने तिला आनंदाचे गुढी आनंदाचे गुढी घेऊन आला जय देव जय देव हे म्हणून ते राजमूर्ती दर्शन मात्र म्हणून स्वामी मात्र म्हणून कामना पूर्ती जय देव जय.
Tulasi vivah संपन्न झालेला आहे. विवाह सोहळा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर लग्न झाल्यानंतर म्हणजे लावल्यानंतर मी मंगळसूत्र देखील तुळशीला घातलेलं आहे. आणि आता कविता सगळ्या सवाष्णी ज्या काही होत्या आम्ही सगळ्यांना हळदी कुंकू वगैरे तिने लावलेलं आणि आता प्रसाद वगैरे मी वाटत आहेत. तर आधी कृष्णाला आणि तुळशीला लाह्या बताशांचा प्रसाद देणार आहेत. तर आज लाह्या बताशांचा खूप मान असतो, लाह्या बताशेच ठेवले जातात. आणि शेजारीसुद्धा आमचा हा लग्न सोहळा आमचा उत्साह बघून आले होते, ते देखील ह्या सोहळ्यामध्ये सामील झाले होते. त्यांना देखील प्रसाद वगैरे वाटत आहोत. गोड शेवसुद्धा आम्ही ठेवले होते, काही सफरचंद वगैरे ठेवले होते. तर असा जो काही प्रसाद ठेवलेला होता तो सगळ्यांना आता आम्ही वाटत आहोत. मी, जान्हवी, कविता, तर आम्ही सगळ्याचे प्रसाद वगैरे वाटत आहोत. तर सगळ्यांना खूप छान वाटलं. जे आजूबाजूचे होते त्यांनाही असं वाटलं की म्हणजे किती उत्साहाने आम्ही करत आहोत. आणि खूप वर्षांनी म्हणजे हा असा लग्न सोहळा आम्ही पार पाडलेला आहे. कारण आम्हाला इथं शहरामध्ये जागा खूप कमी आहे, एवढं छान असं मोकळं करता येत नाही. आणि अनिशा, आम्ही सगळे दोन्ही बहिणी पण होतो. तर मला खूप उत्सुकता होती हे सगळं करण्याची. तर आईला म्हटलं परत एकदा त्या सगळ्या विधी आम्हाला म्हणजे करायला सांग, तर आमच्याही मेमोरीज, आमच्या आठवणी जाग्या होतील. तर अशा पद्धतीने बघा छान आठवणीसुद्धा जाग्या झाल्या आहेत, कारण की लहानपणी आईबाबा हे सगळं काही करत आले आहेत. आणि आम्ही हे ज्या जान्हवी वगैरे वाजवत होती, ताट आणि चमचा वगैरे ते आम्ही वाजवायचे लहानपणी. तर अशा काही ह्या आठवणी ताज्या झाल्या आहेत. आणि सुंदर असा शालिग्राम आणि तुळशीचा विवाह संपन्न झाला आहे. आईनी पूजा केली आहे, मामी पूजा करत आहेत, बाबांनी नमस्कार केला. तर असा होता आजचा हा विवाह सोहळ्याचा vlog, तुळशी विवाहाचा vlog. तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.